सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यामधील कुची गावावर मुसळधार पावसानं कहर केलाय. शुक्रवारी रात्रीपासून सलग कोसळणाऱ्या पावसामुळं गावातील अनेक भाग जलमय झालेत. अद्यापही पावसाची तीव्रता कायम असून परिस्थिती अधिकच गंभीर बनली आहे. गावातील दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय. श्री बाबुराव लठ्ठे विद्यामंदिराकडे जाणारा रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. हायस्कूलकडे जाणाऱ्या शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी तसंच हायस्कूल परिसरातील ग्रामस्थांची प्रचंड गैरसोय झाली आहे. या रस्त्यावरील पुलाची उंची वाढवण्याची आणि रस्ता दुरुस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून अनेक दिवसांपासून होत आहे. मात्र ती मागणी अद्याप पूर्ण झालेली नाही. गावातील श्रद्धास्थानं देखील पाण्याच्या तडाख्यात सापडली आहेत. यल्लमा मंदिर आणि मालाई मंदिर परिसर पाण्याखाली गेलाय. रामदास नगर इथं ग्रामस्थांना ओढ्यातून येता येत नाही. घाटनांद्रे कुची रोडवर पाणी आल्यानं वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन अर्धवट पाण्यानं वेढलंय. गावच्या तलावामधून मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर पडत असून घराघरात पाणी शिरण्याचा धोका निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतीमार्फत नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. कामाशिवाय घराबाहेर पडू नये, पाण्याचा अंदाज घेऊन मगच रस्ता ओलांडावा अशी सूचना करण्यात येते आहे. प्रशासनानं परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं असून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सतर्क आहे. मात्र पावसाचा जोर कायम राहिला तर धोका आणखी वाढू शकतो. नागरिकांनी सावधगिरी बाळगावी आणि सुरक्षित राहावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.